राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. शेतकरी मित्रांनो, तुमचे बँक खाते तपासा. शेतकऱ्यांसाठी आणखी तीनशे तेवीस कोटी रुपये येणार. काय सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे व सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीस मधील अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त सहा लाख चौतीस हजार शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने एकूण सातशे अठ्ठावीस कोटी रुपये अनुदान मंजूर केलेले आहे. त्यापैकी चार लाख सत्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती चारशे पंचेचाळीस कोटी रुपये जमा झालेले असून इतरांच्या बँक खात्यावर रक्कम जमा केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा रक्कम जमा झालेली नसेल तर सर्वात अगोदर तुम्ही तुमची ई के वाय सी पूर्ण केलेली आहे किंवा नाही याची खात्री करून घ्या. तसेच तुमच्या जिल्ह्यासाठी आतापर्यंत पीक विमा रक्कम मिळालेली आहे का, आम्हाला कमेंट करून तुमच्या जिल्ह्याचे नाव नक्की सांगा. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार अर्थसहाय्य. आधार संमती ना हरकत प्रमाणपत्र द्यावे लागणार. अर्थसहाय्याचा लाभ घेण्यासाठी अटी व पात्रता काय आहेत बघा. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेले कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी केलेली नाही परंतु त्यांच्या सातबारा उतार्यावरती कापूस किंवा सोयाबीन पिकाची नोंद आहे असे वैयक्तिक व सामायिक खातेदार देखील या योजनेसाठी पात्र असणार आहे. अर्थसहाय्याची मर्यादा ही रुपये पाच हजार रुपये प्रति हेक्टर आहे, मात्र कमाल दोन हेक्टरपर्यंत हे अनुदान दिले जाणार आहे. तुम्हाला जर आतापर्यंत अनुदान मिळालेले नसेल तर अर्थसहाय्याचा लाभ घेण्यासाठी वैयक्तिक खातेदारांनी आधार संमती व सामायिक खातेदारांनी आधार संमतीसह ना हरकत प्रमाणपत्र अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत संबंधित कृषी सहाय्यकांकडे सादर करणे आवश्यक असणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सोयाबीन कापूस उत्पादन अर्थसहाय्याचा लाभ मिळालेला आहे का, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा? थकबाकीदार शेतकऱ्यांना प्रतीक्षा. बँकाही आर्थिक कोंडीमध्ये सापडल्या. चर्चेला उधाण. बँकांची वसुली बाधित, थकबाकीही वाढली. लाडकी बहीण, नमो किसान महासन्मान आदी योजनांमुळे शासनाच्या तिजोरीवरती आता अतिरिक्त ताण पडलेला आहे. त्यातच आता कर्जमाफी होणार अशा प्रकारची चर्चा शेतकऱ्यांमध्ये असल्याने पीक कर्जाची वसुली बाधित झालेली आहे. शेतकरी थकबाकीदार झालेले असल्यामुळे जिल्हा बँकांसह काही बँकांची आर्थिक कोंडी होणार आहे. महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचा शब्द दिलेला होता, मात्र सरकारला या शब्दाचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की सरकारला या गोष्टीची जाग यावी आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी तर व्हिडिओ खाली कमेंट नक्की करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि हो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. सोने महागले, दोन महिन्यांमध्ये दहा हजार रुपयांची वाढ. आयातकर वाढल्याने झपाट्याने दरवाढ, मागणी वाढल्याने चांदीनेही पार केला लाखाचा आकडा. सध्या स्थितीमध्ये सोन्याचे दहा ग्रॅमचे दर एकोणनव्वद हजार नऊशे रुपये तर चांदी एक किलोला भाव एक लाख सातशे रुपये आहे.
अमरावतीमध्ये सोयाबीनचे दर एक हजार रुपयांनी पडले, भाव वाढण्याची शक्यता धूसर. राज्यामधील शेतकऱ्यांच्या ठिबक सिंचन योजनेचे सातशे सोळा कोटी रुपये थकले, योजना ही निवडणुकीपुरतीच होती का? ॲडव्होकेट अजित देशमुख यांचा सवाल. केज तालुक्यामध्ये मिरचीच्या पिकात अफूची लागवड, एक लाख बहात्तर हजारांचा मुद्देमाल ताब्यामध्ये, मुद्देमालांसह आरोपीला सुद्धा अटक. आता रंगीत वाटाण्यावर येणार बंदी, जिल्ह्यामधील सहा ठिकाणांचे नमुने संग्रहित, अहवालानंतर होणार कारवाई. पंतप्रधान घरकुल योजनेचे अनुदान तटपुंजे, उमराठ सरपंच जनार्दन आंबेकर यांची अनुदान वाढवण्याची मागणी. सद्यस्थितीमध्ये ग्रामीण भागात एक लाख सेहेचाळीस हजार सातशे तीस रुपये अनुदान मिळते, त्यामुळे आता किमान दोन लाख पन्नास हजार मिळण्याची मागणी करण्यात आलेली आहे. तसेच घरकुल साहित्यावर अठरा टक्के जी एस टी सुद्धा द्यावा लागतो. राज्याची वीज मागणी दहा टक्क्यांनी वाढणार, उन्हाळ्यामध्ये वाढतो वीज भार. गतवर्षी उन्हाळ्यामध्ये आठशे पन्नास मेगावॅटची होती गरज, उपकरणांच्या वापरामुळे वीज भार वाढला. नगर जिल्ह्यामध्ये साडेपाच लाख शेतकऱ्यांना एकशे आठ कोटी रुपयांची वाटप, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील मोदींच्या नेतृत्वामध्ये कृषी क्षेत्र आत्मनिर्भर. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे असे आठवले म्हणाले. पीएम किसानच्या एकोणीसव्या हप्त्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरण. मेरा ई केवायसीमुळे रेशन कार्डधारकांना मोठा दिलासा, मोफत धान्याचा लाभ सुलभ, सर्व्हर ठसे उमटण्याच्या त्रासांपासून मुक्तता, सहा लाख ग्राहक केवायसीपासून वंचित. फिक्सरांना मागच्या दराने घेण्यास मुख्यमंत्र्यांचा विरोध, खासगी सचिव ओएसडीवर मुख्यमंत्री कार्यालयाचा वाच. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्याने वाढ, राज्य सरकारचा मोठा निर्णय. फेब्रुवारीच्या वेतनामध्ये मिळणार सात महिन्यांची थकबाकी, अशा प्रकारचा सरकारकडून शासन निर्णय पारित करण्यात आलेला आहे. महागाई भत्त्यामध्ये आता पन्नासवरून त्रेपन्न टक्के अशी वाढ झालेली आहे. सतरा लाख कर्मचाऱ्यांना मोठा फायदा मिळणार आहे. तसेच जुलै दोन हजार चोवीस पासून ही अंमलबजावणी करण्यात येणार आहे. लाल मिरचीचा उतरला ठसका, दरामध्ये प्रति किलो वीस ते अडीचशे रुपयांची घसरण, शीतगृहामधील शिल्लक साठा आणि नवीन हंगाम सुरू झाल्याचा मोठा परिणाम. राज्यभरामध्ये आदिवासींची पंधरा हजारांवर पदे रिक्त, महसूल, जलसंपदा, कृषी, वित्त, सार्वजनिक आरोग्य आणि परिवहन महामंडळामध्ये सर्वाधिक पदांचा समावेश आहे. जात पडताळणी होणार आता जलद, जात पडताळणी कायद्यामध्ये सुधारणा, विद्यार्थ्यांना प्रवेशापूर्वीच मिळणार प्रमाणपत्र. वृक्ष मूल्यांकनामध्ये नव्वद कोटींचा घोटाळा, कृषीचे सात अधिकारी निलंबित, जालना नांदेड समृद्धी महामार्गाचे अधिग्रहण करताना चुकीचा अहवाल. पुणे जिल्ह्यामधील पन्नास हजार महिलांना मोफत साडी वाटप होणार आहे. अंत्योदय रेशन कार्ड धारकांना मिळते वर्षामधून एक साडी मोफत. सलोखाद्वारे शेतकऱ्यांना दहा कोटींची शुल्क माफी, योजनेमुळे अकराशे एकोणीस दस्तांना दहा कोटी पाच लाख रुपयांची माफी, सर्वाधिक प्रकरणे ही बुलढाणा जिल्ह्यातील. घरांच्या किमतीमध्ये दहा टक्के वाढ, महानगरातील स्थिती, पुणे मुंबईतील विक्री न झालेल्या घरांच्या संख्येमध्ये घट.
कापूस सोयाबीन शेतकऱ्यांना ना हरकत प्रमाणपत्रासाठी अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंतची मुदत. आधार सामग्री डाटा धोरणास राज्य सरकारकडून मान्यता. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये फडणवीस सरकारचे सात मोठे निर्णय घेण्यात आलेले आहे. हे निर्णय काय असणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही व्हिडिओ पॉज करून इथे वाचू शकता. तीर्थक्षेत्रांना जोडणाऱ्या शक्तीपीठला हिरवा कंदील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्याने महामार्ग कोल्हापुरामधून जाणार असल्याचे स्पष्ट झाले. जलसंधारणाची कामे होणार सुरू. खासदार शिंदेच्या प्रयत्नांना यश. मंगळवेढा, अक्कलकोट, माहूर तालुक्यांचा समावेश. पुनर्वसित गावठाणामध्ये नागरी सुविधा पुरवण्यास मान्यता. नामदार मकरंद पाटील चारशे चोवीस कोटी रुपयांच्या निधीसी मान्यता. सज्जन कुमार यांना जन्मठेप. शीख विरोधी दंगल, वय झाले असल्याने आणि वर्तन चांगले असल्याने फाशी नाकारली. संत्र्याने तारले. एका वर्षामध्ये तीनशे हेक्टरने वाढ. सिंचन सुविधेमुळे फळबागाच्या लागवडीमध्ये वाढ. अकोला जिल्ह्यामध्ये तेरा हजार सहाशे चौतीस हेक्टरवर फळबाग लागवड. गव्हाची काढणी बाजारामध्ये विक्रमी आवक. समाधानकारक दरांमुळे शेतकऱ्यांचे विक्रीला प्राधान्य. सद्यस्थितीमध्ये गव्हाला किती दर मिळतोय बघा. वाशिम बाजारपेठेमध्ये दोन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला. तसेच कारंजामध्ये दोन हजार नऊशे सत्तर तर मनोऱ्यामध्ये दोन हजार आठशे तर रिसोडमध्ये दोन हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला. ई केवायसी करा अन्यथा धान्य बंद होणार. शिधापत्रिकाधारकांना तहसीलदारांचा इशारा. सहासष्ट हजार लाभार्थ्यांची ई केवायसी बाकी. उन्हाळ कांद्याची अंशतः आवक, दर दोन हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. काही बाजारपेठांमध्ये दर समाधानकारक असले तरी काही ठिकाणी कमी दरांमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी दिसून येत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये रेशन धान्याऐवजी रक्कम जमा. चौऱ्याहत्तर हजार लाभार्थ्यांना मिळतोय लाभ. ओ तो लाडकी बहीण का पैसा मिला साब, महिला सरपंचाने मांडली व्यथा. मगरारोह्य मजुरांची विदारक स्थिती. तुरीच्या नोंदणीला चोवीस मार्चपर्यंत मुदतवाढ. क्षेत्र निश्चित नसल्याने लांबली खरेदी. केंद्रच बंद. अमरावती जिल्ह्यामध्ये आतापर्यंत चार हजार शेतकऱ्यांची नोंदणी. दुसरा उन्हाळा आला, पैसे कधी मिळणार? पंचायत समितीकडे पैसे हस्तांतरित, लाभार्थ्यांना मिळेना. रेशन कार्डधारकांसाठी खुशखबर, आता रेशनसोबत साडीही मिळणार. होळीपूर्वी अंत्योदय कार्डधारक महिलांना लाभ, आता डाळ, तांदूळ, साखरेसोबत साडी. स्वावलंबन कृषी क्रांतीचे अनुदान वाढले. योजनाचा लाभ घेण्याचे गरजू शेतकऱ्यांना आव्हान. घटक अनुदान योजनेच्या मर्यादा काय आहेत बघा. नवीन विहीर अनुदान चार लाख रुपये, जुनी विहीर दुरुस्तीसाठी एक लाख रुपये, विद्युत पंप संच अनुदान चाळीस हजार रुपये, वीज जोडणी आकार अनुदान वीस हजार रुपये दिले जाणार आहे. तसेच सोलर पंप जोडणी आकार अनुदान पन्नास हजार रुपये, शेततळ्याचे प्लास्टिक अस्थिकरण अनुदान दोन लाख रुपये, ठिबक सिंचन संच अनुदान सत्त्याण्णव हजार रुपये, तुषार सिंचन संच अनुदान सत्तेचाळीस हजार रुपये दिले जाणार आहे. तुम्हाला सुद्धा या अनुदान योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही महाडीबीटी पोर्टलद्वारे अर्ज करू शकता. शेतकऱ्यांना चौपट भरपाईच्या मागणीसाठी साखळी उपोषण. रत्नागिरी नागपूर महामार्ग भारतीय किसान संघाचे आंदोलन. रेशन धान्याचा कोटा संपला, सर्व इष्टकांचा वापर, नवीन मंजुरी थांबली. कोल्हापूर जिल्ह्याचा इष्टांक संपला, वाढीव एक लाखाची मागणी.
कृषी यांत्रिकीकरणासाठी सांगली जिल्ह्यातून सत्तावीस हजार नऊशे पंचेचाळीस अर्ज, नऊ कोटींचे अनुदान वितरित केले जाणार आहे. तसेच दोन दिवसामध्ये सोडतसुद्धा जाहीर केली जाणार असून तात्काळच अनुदानसुद्धा वितरित केले जाणार आहे. केळीच्या दरामध्ये वाढ झाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान. शेतकऱ्यांच्या केळी पीक घेण्याच्या प्रयोगाला यश. सद्यस्थितीमध्ये केळीला एकोणीसशे रुपये ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटल असा दर मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.